नवरात्रीचे उपवास चालू आहेत, तर आजचा दुसरा दिवस आहे. तर या निमित्ताने आज एक स्पेशल डिश आपण बनवणार आहोत, तर ती म्हणजे वरईचा उपमा, म्हणजेच उपवासाचा उपमा आज आपण बनवणार आहोत. तर याच वरीच्या तांदळाचा वापर करून आपण उपमा कसा बनवायचा याची एक झटपट रेसिपी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर अगदी सिंपल साधी रेसिपी आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुम्हाला व्यवस्थित असा मोकळा उपमा कसा बनवता येईल हे नक्की या व्हिडिओमधून कळेल. उपमा बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरे टाकलेलं आहे. जिरे फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत, ज्यामुळे शेंगदाणे हे तेलामध्ये व्यवस्थित भाजून निघतात आणि छान कुरकुरीत लागतात. तर शेंगदाणे थोडेसे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन मिरच्या चिरलेल्या टाकायच्या आहेत. तर इथे मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी चिरून याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता या मिरच्याही आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, ज्यामुळे त्याचा जो तिखटपणा आहे तो या उपम्यामध्ये व्यवस्थित उतरेल. तर या मिरच्या ज्या आहेत त्या परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. तर एक चमचा मी इथे सुक्या खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. जर तुम्हाला ओलं खोबरं आवडत असेल तर तुम्ही ते टाकलं तरीही चालेल, परंतु हे जे खोबरं आहे त्याच्यामुळे या उपम्याला एक छान वेगळी टेस्ट येते, त्यामुळे जरूर हे खोबरं तुम्ही या उपम्यामध्ये टाका. तर हे खोबरंसुद्धा मी आता या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. थोडंसं लालसर रंगावर भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वरीचे तांदूळ टाकायचे आहेत. तर वरीचे तांदूळ इथे मी एक वाटी घेतलेले आहेत. तर एक वाटी तांदूळ मी इथे टाकलेले आहेत आणि आता ते व्यवस्थित इथं परतून घ्यायचे आहेत, ज्यामुळे आपला उपमा जो आहे तो मोकळा होईल. त्यामुळे तांदूळ हे लालसर रंगावर आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत या तेलामध्ये. तर आता याच्यामध्ये मी एक दोन वाटी पाणी टाकलेलं आहे, ज्यामुळे उपमा जो आहे तो व्यवस्थित आपला फुलून निघेल. तर वरी भाजल्यानंतर याच्यामध्ये मी पाणी टाकून आता ही वरी जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि आता मीठ टाकून आपण हा उपमा झाकून ठेवणार आहोत, ज्यामुळे तो व्यवस्थित शिजून निघेल.
तर तयार झालेला आहे आपला मोकळा सुटसुटीत असा वरईचा उपमा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी भूक लागलेली असते अशा वेळी पटकन काय करावं हे सुचत नाही उपवासाच्या दिवशी, तेव्हा हा उपमा तुम्ही झटपट पद्धतीने लगेच करू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर Sarika's deshi videshi padarthला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनवरही क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.